Kanade, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan, Wardangwai centre. आज आपल्याकडे श्रीराम मोरे हे परभणी जिल्ह्यातून पेशंट आले होते. त्यांना Paralysis झाला होता. Paralysis झाल्याच्या नंतर आपल्याकडे त्यांनी एक दहा दिवसाची संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे उपचार घेतले, आज त्यांना ते कसे वाटले आणि किती आराम आला, आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा बाई यांचं काय?
श्रीराम मोरे.
बरं बरं, काय झालं ते यांना?
याला दोन अडीच वर्ष झालं Paralysis होता.
बरं, अडीच वर्ष झाले.
उजव्या, हां, उजव्या साईडला.
याच्या अगोदर तुम्ही कुठे दाखवलं होतं त्यांना?
हां, दाखवलं होतं सुलतान.
बरं, आपल्या
सतरा महिने सुलतानपूरची ट्रीटमेंट घेतली ते.
बरं. आपल्याकडे येऊन किती दिवस झाले आज?
दहा दिवस कंप्लीट झाले.
दहा दिवस कंप्लीट झाले. दहा दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये काही आराम आला की नाही यांना?
अरे म्हटलं पाय जरा हे करीत होते तर पाय आता मोकळा समजा उचलून टाकायले.
हं.
मान समजा असं बघत होते एकीकडे, तर आता समजा हे करते.
मानेची हालचाल होऊ लागली,
बोलतोय, हां, बोलण्यामध्ये बी जरा फरक आहे.
थोडासा फरक आहे.
हम्म. आणि हात बी जरा हे होता ना, हात असा वरीच धरीत होते एक साईडनं, तर आता थोडा मोकळा सोडतात खाली.
बाकी असं मूठ आवळा बरं काका,
मोठा आवळा भाऊ,
आवळा. हां, मूठ आवळती. बर, वर करून दाखवा, हात वर करा.
दोन्ही दोन्ही हातावरी करा भाऊ.
आता बोललेलं पण समजतं ना त्यांना.
हम्म.
अरे वा, छान छान. चालायला पण जरा बरंचसं चालायला लागलं ना आता व्यवस्थित.
हा, चालेल चालते.
आमच्या इथली ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
छान आहे, बरी वाटली. ट्रीटमेंट बी, माणसं बी, स्टाफ बी, डॉक्टर समजा पूर्ण एकदम मतलब
चालेल, ठीक, धन्यवाद.
ठीक.